बावऱ्या मैदानातला देवळाली नवला शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज दादा खुटवर फुरसुंगी सर्वज्ञ अमोल दादा गायकवाड वडकी लोणंद पुणे सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला आणि दोनचा रणसंग्राम चालू झाला.
आणि दोन मध्ये
कोण होतोय दुसरा बैलगाडी मालक फायनलला पात्र.
कोण डरतोय?
पड्याल राजा आड्याल बक्या अतिशय सुंदर. पड्याल राजा आड्याल बक्या त्याच्या आड्याल बादल आणि त्याच्या पड्याल बावऱ्या.
ओहो,
डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली. पड्याल होता राजा, आड्याल होता बावऱ्या, त्याच्या आड्याल होता बक्या आणि त्याच्या आड्याल होता बादल.
वरल्याने सुद्धा जल्लोष साजरा केला आणि खायल्याने सुद्धा जल्लोष साजरा केला. वळवा सेमी तीन वळवायचं.
हा परत एकदा
या गाड्या सोडून येणारे बाहेर न चालत यायचं आहे.
परत एकदा सिद्ध केलं.
बघा प्रेक्षक वर्ग बघा, गर्दी बघा.
या बाहेर या, चला प्रेक्षक वर्ग बाहेरून या. हा.
वळा पैलवान डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा बडे यांच्या संकल्पनेतून श्रीनाथ केसरीचा भव्य आणि